नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. आई तिथे काहीतरी काम करत बसल्यात आणि बाबा आता त्यांच्याजवळ येऊन बसलेत. बाबा म्हणतात आईला, शुभा तू काही कामात आहेस का गं? तर आई म्हणतात, नाही हो, रोजचा हिशोब चाललाय, बोला ना. तर लगेच प्रेक्षकांनो बाबा म्हणतात, तू काही मितालीला काही बोललीस का? तर आई विचारतात, का तुमच्याकडे आली वाटतं माझी कंप्लेंट घेऊन? मग बाबा हसतात आणि म्हणतात, मग हक्क अधिकार असं काहीतरी बोलत होती. तर आई म्हणतात, मितूचं ना नेहमीच आहे हे, तुम्ही ओरडलात की माझ्याकडे यायचं आणि मी ओरडले की तुमच्याकडे यायचं, बास. आता काय तक्रार आहे तिची माझ्याविषयी? तू म्हणे तिला घरी जायला सांगितलंस, आ काहीतरी अल्टिमेटम दिलायस म्हणे, असं बाबा म्हणतात. तर आई पुढे सांगतात, ते अनिकेतराव बिचारे इतके चांगले आहेत, समजूतदार आहेत म्हणून बरं आहे, नाहीतर एखादा असला तर म्हणाला असता जा आणि तुझ्या आईच्या घरी येऊच नकोस तू परत, इथे मी तिला जायला सांगतेय तर हिलाच जायचं नाही आहे. तर लगेच बाबा म्हणतात, तू जसं म्हणतेस ना तर अशानं तिचा संसार उद्ध्वस्त होईल ना. तर आई म्हणतात, म्हणजे काय, तर तिचं पटतच नसतं आणि तिला आपल्याकडेच राहायचं असतं तर आपण सांभाळही असतं तिला, पण तसं नाही आहे ना. तर लगेच बाबा पण म्हणतात, काय आहे तिच्या मनात कुणास ठाऊक, तिला वाटतं काय आपण फक्त मुलांवरच प्रेम जास्ती करतो आणि हिच्यावरती अन्याय करतो. तर आई म्हणतात, वेडी आहे ती आणि तिच्या या स्वभावापायी या बोलण्यापायी आपण जर का तिला इथे ठेवून घेतलं ना तर आपणच तिच्या संसाराला सुरुंग लावला असं होईल, तिचे कान उपटायला हवेत. तर बाबा म्हणतात, हो तेच करते, तुलाच जमेल ते. तर आई म्हणतात, नाहीतर काय, अगदी कशाचीच जबाबदारी घ्यायला तयार नसते ती, तिला ना वास्तवाची जाणीव करून द्यायला हवी. तर बाबा म्हणतात, ते अनिकेतराव कसं काय करत असतील जेवणाचं? तर आई म्हणतात, बिचारे बाहेरच खात होते इतके दिवस, तर मलाच खूप वाईट वाटत होतं, मी तुला काही फरकच पडत नव्हता, मी शेवटी आपल्या कंपनीतून त्याला डबा सुरू केला. तर बाबा म्हणतात, हो पण आपण तरी किती दिवस सावरायचं तिला असं विचारतात. तर आई म्हणतात, म्हणूनच तर अल्टिमेटम दिला आहे, काय आहे ना आपल्या मागे तिला कशाचा त्रास होऊ नये म्हणून माझी धडपड चालली आहे. तर बाबा म्हणतात, बरोबर आहे शुभा, अलीकडे ना नवरा बायकोंचं एकमेकावर प्रेम करणं आउट ऑफ फॅशन झालंय ना, असं बाबा विचारतात आईला आणि म्हणतात, बघ ना नात्यातला ओलावा नाही, एकमेकांविषयी ओढ नाही, नुसतं सतत ॲडजस्टमेंट करत राहणं. तर आता या सीमाचंच बघ ना, म्हणजे तिला सतत पैसा हवा बस, असं बाबा म्हणतात. तर समीरला काय हवं काय नको याचं काही आहे का गं तिला? तर काहीच नाही. तर प्रेक्षकांनो मकरंदकडे बघा ना, त्या मकरंदला ना म्हणजे काही वाटतच नाही, अलिप्त आहे ना तो इतका, त्या स्वीटीशी धड बोलतसुद्धा नाही. त्याच्या डोक्यातसुद्धा सध्या एकच विचार आहे, मला मिडल ईस्टला जायचं आहे बस. पण त्या बिचाऱ्या स्वीटीला पोलिसांनी पकडून नेलं होतं, हा पोलीस स्टेशनला सुद्धा आला नाही आणि तिला किती वाईट वाटलं त्या पोरीला. तर बाबा म्हणतात, नाहीतर काय, मी असतो ना तर तुझ्या बाबतीत असं काही झालं असतं ना तर पोलीस स्टेशनमध्ये ठाण मांडून बसलो असतो. तर आई म्हणतात, माहिती आहे मला आणि मीही तुम्हाला घेतल्याशिवाय पोलीस स्टेशन सोडलं नसतं. तर बाबा पुढे म्हणतात, आणि ही मिताली, तिचं तरी त्या अनिकेत रावांवर प्रेम आहे का नाही असा प्रश्न बाबांना पडलाय. तर आई म्हणतात, तुम्हाला सांगू का, आजकालच्या मुलांचं जे काही प्रेम आहे ना ते आपल्या समजुतीच्या पलीकडचं आहे. तर बाबा पुढे म्हणतात, नाही नाही शुभा, पण आपल्याला त्यांना प्रेम करणं शिकवावं लागणार. प्रेम म्हणजे लग्न करून एकत्र राहणं नव्हे, तर आपल्या पार्टनरच्या आनंदामध्ये आनंदी होणे, त्याच्या आनंदासाठी प्रयत्न करणे, हे सगळं आपल्याला त्यांना शिकवावं लागेल. एकमेकांच्या साह्याने एकमेकांची वाढ होईल हे बघणं. तर आई म्हणतात, खरं आहे, अगदी बरोबर बोललात तुम्ही. या नव्या पिढीला ना खऱ्या प्रेमाची ओळख करून द्यायलाच हवी. तर बाबा म्हणतात, शुभा, आपल्याच लेकरांपासून सुरुवात करूया आपण त्याची. तर प्रेक्षकांनो, बाबा पुढे म्हणतात, या मितालीला कसं काय समजवायचं गं? तर आई म्हणतात, ते बघते मी, पण त्याआधी ना आपल्याला ना अनिकेत रावांशी बोललं पाहिजे, त्यांचे काही विचार आहेत ते जाणून घेतले पाहिजेत, म्हणजे त्या दोघांमध्ये काही बिनसलं नाही ना हे बघायला हवं. तर बाबा पण म्हणतात, आधी मोकळेपणाने आपण अनिकेत रावांशी बोलूया आणि मग काय ते असेल ते ठरवूया. चला, आई बाबांची अशी छान चर्चा झाली बरं का आपल्या मुलांबद्दल. आता बघूया यांची पुढे काय होते ते. तर इकडे दुर्गादेवी काय म्हणतात बघा, घमंडेंना हाक मारतात, म्हणतात, घमंडे, त्या वरळीच्या प्रोजेक्टचं काय झालं? तिथे लँडचे काही प्रश्न होते ना. तर लगेच घमंडे म्हणतात की हो, तिथे ना काहीतरी चाळीचं डिस्प्यूट होतं थोडंसं आणि तिकडचा नगरसेवक जरा जास्तच आडेबाजी करत होता. तर दुर्गादेवी म्हणतात, त्याचा रेट जास्त असेल. तर लगेच घमंडे म्हणतात, हो पण मी केलं मॅनेज, त्याच रेटमध्ये त्याला गप्प केलं. तर दुर्गादेवी लगेच घमंडेंचं कौतुक करतात, वाव असं म्हणत. तर लगेच घमंडे म्हणतात, मॅडम ते जरा मकरंद किल्लेदारबद्दल बोलायचं होतं. का रे, काय रे झालं, काय झालं त्याला? तर नाही मॅडम, त्याला काही नाही झालं, त्याची बायको ती त्या केसमध्ये अडकली होती ना, तर ती सुटली आहे. हे ऐकून ना दुर्गादेवी बघा कशा एकदम उठूनच उभ्या राहतात. घमंडेंना त्याच्यातच सुटली, नाही नाही मिस्टर घमंडे, काहीतरी गडबड आहे असं लगेच दुर्गादेवी म्हणतात बरं का. नाही कसं आहे ना, त्या कुटुंबावर संकट येतात काय आणि अशी अशी तळून काय जातात, लगेच निघून काय जातात. तर लगेच आता याची बायको सुटली म्हटल्यानंतर याला लगेच मिडल ईस्टला जायचं असेल या मकरंदला असं दुर्गादेवी म्हणतात. तर घमंडे म्हणतात, अगदी बरोबर ओळखलत मॅडम तुम्ही. आणि आता मॅडम मग मी त्याला आता काय सांगू आता? तर दुर्गादेवी म्हणतात, आता सांगायचं नाही घमंडे, आता मात्र करून दाखवायचं. किल्लेदार कुटुंबावर असा दणका द्यायचा, असा दणका द्यायचा की ते असे कोसळले पाहिजेत आणि एकदा कोसळले की उभं राहण्याचं नाव देखील त्यांना घेता येणार नाही त्याला, असं एक दुर्गादेवी घमंडेंना म्हणतात आणि हसतात बरं का. आणि म्हणतात, सो या मकरंदवरती बारीक नजर ठेवा, त्याच्या कामावरती नजर ठेवा आणि हो, त्या एक्सेस कॅश कामातला घोटाळा चालू आहे की नाही त्याचं काय? तर घमंडे म्हणतात, हो हो, ते काम व्यवस्थित चालू आहे आणि ते काम अगदी मकरंद तर रोजचं असल्यासारखं करतोय. तर दुर्गादेवी म्हणतात, वाव ग्रेट असं चाललंय. आणि प्रेक्षकांनो आता बघूया दुर्गादेवी आता कसा दणका देणार आहेत किंवा नेमकं काय संकट आणणार आहेत ते. आणि आता परीक्षा आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण या दोघांचं काहीतरी गुळपीठ चांगलंच जमतंय संकट आणण्याचं. तर प्रेक्षकांनो इकडे ना शमिका आणि स्वीटी दोघीजणी बाजारातून येत आहेत. स्वीटी म्हणते शमिकाला, शमिका मुझे अच्छा नहीं लग रहा है. तर शमिका विचारते, का गं काय झालं? तर स्वीटी म्हणते, अगं आत्या गेल्या ना गं, म्हणजे त्या जाताना माझी माफीसुद्धा मागून गेल्या.
तेव्हा मला खूप वाईट वाटलं, तेव्हा मला असं वाटलं की त्यांनी इथे थांबावं. तर शमिका म्हणते नाही नाही, जे झालं ते योग्यच झालं. तर स्वीटी पण म्हणते हो गं, पण बाबांना किती वाईट वाटलं असेल त्यांच्या ताईला असं जा म्हणून सांगताना, पण आत्यानी तुझ्यासोबत जे काही केलं ना ते खूपच हॉरिबल आहे असं शमिका इकडे म्हणते आणि म्हणते म्हणूनच काकांनी असं तिला सांगितलं असेल. आणि तुला माहिती आहे का, बरं झालं एकंदरीत, कारण काकांना आणि मावशींना जे गृहीत धरतात ना त्यांना तर थोडी तरी भीती वाटेल, सगळेच गृहीत धरायचे त्यांना. तर स्वीटी विचारते म्हणजे मी पण? तर शमिका म्हणते नाही गं वहिनी, तू पण, तू कशाला, तू तर सुनबाई आहेस ना, तू तर छान काळजी घेतेस मावशीची. आत्या नाही का जाताना म्हणाल्या की स्वीटी छान काळजी घेते म्हणून मावशीची, अशीच काळजी घेत राहतं. स्वीटी पण हो असं म्हणते. मला तर जाताना म्हणाल्या की तू खूप गोड आहेस असं इकडे शमिकाला स्वीटी परत एकदा म्हणते. आणि शमिका म्हणते हां म्हणजे आता मला आठवलं, तर आता मावशी असंच बोलायची. तर स्वीटी विचारते काय बोलायची? तर शमिका म्हणते मावशी नेहमी म्हणायची चांगुलपणात ना नेहमी म्हणजे मोठी ताकद असते, हीच आहे ती ताकद की जी आपल्या विरोधात असणारे सुद्धा लोकसुद्धा शेवटी आपलं जाता जाता कौतुकच करून जातात. तर स्वीटी हसते आणि म्हणते खरं आहे. तर शमिका पण आपल्या विचारात हरवते. तर स्वीटी तिला हाक मारते, म्हणते शमिका आता किती छान वाटतंय ना. तर शमिका म्हणते चला आता, असं या दोघींचं बोलणं झालेलं आहे. बघा आता पुढे काय घडणार आहे ते नेमकं, कारण इकडे मिताली गेली आता सीमाजवळ. सीमा डायरेक्ट मितालीलाच ओरडूनच विचारते काय तुला शुक्रवारपर्यंत जायला सांगितलंय, काय चाललंय काय या घरात, आधी आत्यांना घालवलं आणि आता तुला जायला सांगतायत असं सीमाना मुद्दाम मितालीचे कान भरते. मिताली लगेच म्हणते बघ ना गं, कुणाची आई स्वतःच्या मुलीशी असं वागते गं असं विचारते आणि तिच्या डोळ्यात ना मी कायम खूपच आली असं मिताली म्हणते. तर सीमा म्हणते आत्यांचं एक वेळ मी समजू शकते गं, त्यांचं गावी घर आहे, त्यांना नवरा आहे, मुलं आहेत, सुना आहेत आणि असंही त्या आल्यापासून जायचं नावच घेत नव्हत्या. अगं पण तुझं काय, तुझं तसं नाही ना, तुझं तर घर बनतंय ना. तर इकडे लगेच ना तेच ना मी सांगितलं आईला असं सीमा मिताली बोलायला चालू करते तर आई ऐकायला तयारच नाही आहे. तर सीमा लगेच म्हणते तसंच करतात त्या, म्हणजे कुणाला काही विचारायचं नाही काय नाही. अगं त्यांना साधं एवढं कळू नाही आहे का, अनिकेतराव ऑलरेडी कुणाबरोबर तरी शेअरिंगमध्ये राहतात आणि आता तू त्यांच्याबरोबर कशी राहणार. तर मिताली म्हणते तुला कळतंय गं पण माझ्या स्वतःच्या आईला कळत नाही आहे, त्याचं काय करू मी असं मिताली विचारते आणि म्हणते अनिकेतलाही कळत नाही, त्याचं म्हणजे सतत एकच काटकसर काटकसर काटकसर. अगं जरा काही स्वतःवर खर्च करायचा म्हटलं ना की लगेच ओरडतो मला, आता कुठे जाऊन राहू, कुठे घर शोधू नवीन, आणि मुळात स्वतःचं घर असताना मी भाड्याच्या घरात का राहायचं. तर सीमा म्हणते I know, तेच तर ना, मी जर तुझ्या जागी असते ना तर या घरातून हल्लेच नसते. अगं या घरची मुलगी आहेस तू, तुझाही हक्क आहे या घरावर असं म्हणत सीमाने मितालीचे कान भरलेत आणि पुढे म्हणते मिताली प्लीज काहीतरी कर, अशी शांत बसू नकोस हं असं म्हणत असं पण सांगते. बघा आता या सीमाचं ऐकून मिताली काय करणार आहे देव जाणे, पण मिताली खरंच आता प्रत्येकाकडे जाते बरं का. मितालीला विचारात बघून सीमा मात्र आपली खुशीत आहे. तर आता इकडे घमंडे दुर्गादेवींना सांगतायत की मॅडम, आपण ते मकरंद किल्लेदारचं काय करायचं? तर काय करायचं म्हणजे झालं, आता विसर्जन करायचं त्याचं, असं इकडे दुर्गादेवी सांगतायत आणि म्हणतात त्याचीच तयारी करूया आपण, पण त्याआधी आपण सीमा किल्लेदारचं काहीतरी करायला हवं असं इकडे घमंडे सांगतायत बघा. आणि म्हणतात कारण तुमचे 10 लाख रुपये तिच्याकडे आहेत. तर दुर्गादेवी लगेच म्हणतात बास झालं, आता बास झालं, आता वेळ आली आहे एकाच दणक्यात हे किल्लेदार प्रकरण संपवण्याच्या विचारात आहे मी. तर घमंडे म्हणतात चालेल, पण त्याची सुरुवात आपण सीमा किल्लेदारपासून करूया. तर दुर्गादेवी म्हणतात नाही, नो, काही नो प्रॉब्लेम, काही प्रॉब्लेम नाही आहे, लावा फोन लावा असं म्हणत ना, हा लावतो लावतो म्हणत आता घमंडे फोन लावतात. बघूया सीमाला आता काय काय बोलताय त्या दुर्गादेवी. तर आता सीमाने लगेच ना पहिल्या झटक्यात फोन रिसीव्ह केलाय बरं का. हां बोला ना घमंडे असं म्हणते. तर दुर्गादेवी म्हणतात घमंडे नाही, दुर्गादेवी बोलतेय मी. शारदा मॅडम तुम्ही बोला ना मॅडम. तर मी यासाठी तुला फोन करत होते की आता मला आता तुझी गरज राहिलेली नाही आहे असं दुर्गादेवीने सांगितलं बरं का सीमाला. आणि मग सीमा म्हणते मॅडम अहो असं काय करताय, मी तुमचंच काम करते ना, ते नगरसेवकाचं प्रकरण, स्वीटी जेलमध्ये जाणार होती, अहो ते सगळं मीच घडवून आणलं आहे. तर दुर्गादेवी म्हणतात पण काय झालं त्याचं, स्वीटी जेलमध्ये आहे का आत्ता असं विचारतायत, की ती बोरथळ केटरिंग कंपनी बंद पडली आहे का असं विचारतायत बरं का दुर्गादेवी ते. आणि सीमाकडे त्या प्रश्नांची उत्तरं नाही आहेत. सीमा म्हणते नाही म्हणजे पडेल ना. तर दुर्गादेवी म्हणतात हेच म्हणजे तुझे डाव नेहमीच उलटे पडतात असं दुर्गादेवी बोलतायत बरं का. आणि म्हणतात त्यामुळे आता मला तुझ्याशी काहीही काम करायचं नाही, समजलं. तर दुर्गादेवी म्हणतात तुम्ही असं नाही म्हणू शकत की मला तुमची गरज नाही असं सीमा लगेच म्हणते तिला. आणि मग त्याच्यानंतर बच्चा मी तुला आता एक सांगते असं म्हणतात, समज तू घरात एखाद्या कार्पेंटरला बोलवलंयस आणि आता मस्त तुला कपाट बनवून घ्यायचं आहे, तू तुझं डिझाईन दिलंयस, ॲडव्हान्स पैसे the less आणि आता त्यातून त्या का म्हणजे प्लाय व्यवस्थित वापरलेला नाही आहे, डिझाईन तू बनवलेलं चुकीचं दिलेलं आहे, अशा सतत चुका करत आलाय तो कार्पेंटर, तर तू काय करशील? तर त्याला लात मारून हकलून दिलं असतं असं सीमा उत्तर देते. तर दुर्गादेवी म्हणतात करेक्ट, मी तेच करते असं सांगतात बरं का दुर्गादेवीसुद्धा. आणि म्हणतात तेव्हा आता मी आता हे करणार आहे की ज्यामुळे तुझ्या सकट सगळे किल्लेदार रस्त्यावर येतील अशी धमकी दिली बरं का दुर्गादेवींनी. आणि म्हणतात त्यामुळे आता दिवस मोजायला सुरुवात कर बच्चा. आणि म्हणतात ऑल the best असं म्हणत आता फोन कट करून टाकलाय बघा. धमकी तर किती डेंजर दिली आहे. सीमा इकडे म्हणते दिवस मोजायला सुरू कर म्हणजे नक्की काय करणार आहेत या, असा तिला प्रश्न पडला आहे. म्हणते किती नालायक बाई आहे ही, हिच्यासाठी मी काय काय नाही केलं, माझ्याकडे त्यांचे पैसे आहेत आणि बोरथळच्या घराचे कागदपत्र त्यांच्याकडे आहेत. अरे देवा, आता आपले सगळी ताकद वापरून काही ना काहीतरी करावं लागेल किंवा त्या सगळं सिद्ध करू शकतील असं सगळं सीमाच्या डोक्यात विचार चालला आहे. आता खरंच डेंजर प्रकरण वाटतंय काहीतरी, पण असं बघत राहूया पुढे काय घडणार आहे ते. आता अनिकेतरावांना भेटायला आई बाबा आलेत. अनिकेत म्हणतो सॉरी सॉरी सॉरी, मला यायला थोडा उशीर झाला. तर बाबा म्हणतात सॉरी कशाला, ऑफिस सुटल्यानंतर ट्रेन रिक्षा मिळायला जरा वेळ लागतोच की. आणि मग आई म्हणतात बरं एक मिनिट, तुमच्यासाठी नाश्ता आणला आहे घ्या असं म्हणत ना डब्बा देतात. तर अनिकेत म्हणतो वा आई, तुमच्या हातचा गरमागरम नाश्ता तो नाकारणं म्हणजे पाप लागेल मला. तर बाबा पण हसतात लगेच, आई चमचा वगैरे देतात आणि म्हणतात पाणी पण आणलं आहे. तर बाबा आणि आता आई काय बोलायला कसं बोलतात बघूया. आई खुणावतात बाबांना अहो बोला म्हणून, आणि मग बाबा अनिकेतरावांशी बोलायला चालू करतात आणि म्हणतात अनिकेतराव आज जरा ना वेगळ्याच विषयाशी तुमच्याशी बोलायचं होतं विषयावर. तर अनिकेत म्हणतो बोला ना, काही मनात संकोच न ठेवता बोला. तर बाबा पुढे म्हणतात त्याचं काय आहे ना, आम्ही आता असं ठरवलं आहे की मितालीने तिच्या घरी राहायला जावं. तर अनिकेत असा बघत राहतो आणि मग बाबा पुढे म्हणतात काय नाही, आम्हाला माहिती आहे तुमचं घर रिडेव्हलपमेंटला गेलं आहे, पण मग तुमच्यातच काही बिनसलं नाही आहे ना, असं बाबा विचारतात बरं का अनिकेतला डायरेक्ट. आणि म्हणतात म्हणजे असं मितालीला तुमच्याबरोबर राहायचं नाही आहे किंवा तुम्हाला मितालीबरोबर राहायचं नाही आहे असं काही झालं आहे का? तर अनिकेत म्हणतो अहो बाबा नाही, तुम्ही काय बोलताय हे, असं अनिकेत म्हणतो आणि म्हणतो आमच्यात काही बिनसलेलं नाही आहे असं सांगतो तो. आणि मग प्रेक्षकांना अनिकेत म्हणतो फक्त मी मितालीच्या अपेक्षांना पुरा पडत नाही आहे. तर आई विचारतात म्हणजे? तर हे बघा मी मितालीची कंप्लेंट वगैरे नाही करत आहे तुमच्याकडे, पण मला एवढंच कळतं की आपण अंथरूण पाहून पाय पसरावेत, मला तरी माझ्या आईदादांनी हेच शिकवलं आहे. तर आई म्हणतात अहो पण तेच योग्य आहे अनिकेतराव. तर हो पण ते बरोबर असलं तरी ते मितालीला नाही ना पटत आहे असं अनिकेत म्हणतो. मी माझ्या बजेटमधला 2-3 जागा तिला दाखवल्या तर नाही म्हणते, मला आणखीन मोठी लॅविश जागा पाहिजे असं सांगते ती. तर आई म्हणतात आता तुम्हाला दोघांना अशी कितीशी जागा लागणार आहे? तर अनिकेत लगेच म्हणतो तेच तर 1 BHK पण पुरेसा असतो. तर बाबा पण म्हणतात हो बरोबर आहे. तर अनिकेत म्हणतो असंही नाही आहे की मी कधी मोठी जागा वगैरे घेणारच नाही आहे, पण थोडी केळ काढ असं सांगितलं तिला, पण ती ऐकतच नाही आहे. मला म्हणते की तुझा एवढूसा पगार आहे, तुझ्यात काही ॲम्बिशन नाही आहे. तर बाबा म्हणतात नाही नाही हे बरोबर नाही आहे. तर अनिकेत म्हणतो आई मला सांगा तर एखाद्या माणसाला किती पगार असला की तो पुरतो? तर आई म्हणतात अहो जो पगार नवरा घरी आणेल ना तो पुरेसाच असतो, तर मितालीसाठी असं नाही आहे. आणि यावरून आमच्यात सतत भांडणं आणि कटकटी झालेले आहेत. आता बोरथळ केटरिंग कंपनीमध्ये मी पैसे गुंतवले त्यावेळेला केवढे वाद झाले आमच्यामध्ये असं अनिकेत सरळ सांगतो. आणि शेवटी मीच म्हटलं की वाद नको, ती भांडणं नकोत, तू बाई राहा तुझ्या आईबाबांकडे, पण मी नाही राहणार, मला पटत नाही ते, मी राहतो शेअरिंगमध्ये मित्रासोबत असं मी त्या सांगितलं मितालीला. असं अनिकेत म्हणतो मला वाटलं होतं की हे मी बोलल्यावर कदाचित ती परत येईल माझ्याकडे, पण नाही आली ती असं अनिकेत सरळ सांगतो. बघा आता आई म्हणतात आता ना मीच मितालीला सांगितलं आहे की तू तुझ्या नवऱ्यासोबत राहा म्हणून असं सांगितलं आहे. तर लगेच अनिकेत म्हणतो नाही येणार ती. कसं असतं ना, जे हातात आहे त्यात सुख मानण्यापेक्षा जे नाही आहे त्यात दुःख करण्यात वेळ घालवणार आहे ती. सांगा आता मग कशी सुखी राहील ती, असं लगेच अनिकेत विचारतो. तर आई म्हणतात खरंच नाही राहणार आणि तुमचं बरोबर आहे, चूक पूर्णतः आमच्या मितूची आहे असं आई म्हणजे सांगतात तिकडे अनिकेतला, पण ना तिच्याशी थोडं कठोर होऊन तिला तुमच्यासोबत पाठवून द्यायचं असं आम्ही ठरवलेलं आहे, असं आई आणि बाबा अनिकेतला सांगतात आणि म्हणतात फक्त आम्हाला तुमच्याशी बोलून हे बघायचं होतं की तुमचे विचार काय आहेत, तुमची ना नाही आहे ना एवढंच. तर अनिकेत म्हणतो अहो काय बोलताय, माझी का हरकत असेल असं विचारतो तो. उलट म्हणतो मिताली माझ्यासोबत राहायला आली तर म्हणजे ना खरंच खूप छान होईल सगळं. तर बाबा म्हणतात अहो अनिकेत राव ती थोडीशी बालिश आहे असं बाबा म्हणतात आणि म्हणतात मी बोलतो तिच्याशी. तर अनिकेत म्हणतो तुम्ही बोला, मी पण बोलून बघतो जे काही असेल ते. अशा पद्धतीने आता डिसिजन तरी झाला तर तोपर्यंत कमाल झाला नाश्ता नेहमीप्रमाणे असं म्हणत अनिकेतनं डबा संपवलेला आहे बरं का प्रेक्षकांनो. आई बाबांनी तिथेच बसून चहा घेतला. तर या मितालीचं आता काय होणार बघूया. अनिकेतचे विचार तुम्हाला पटतायत का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर प्रेक्षकांनो आता घरामध्ये काय होतंय बघूया. इकडे ना मिताली कपड्यांच्या घड्या करत बसले आणि आता आई मला माहिती आहे तू इथे का आली आहेस, मला काही ऐकायचं नाही, तू जा इथून असं म्हणत ना मिताली आईशी बोलते. तर आई म्हणतात तू लगेच तक्रार घेऊन गेलीस ना माझी बाबांकडे. तर मिताली लगेच आईकडे बघते आणि म्हणते लगेच सांगितलं ना त्याने तुला, तुमच्या दोघांमध्ये काही लपून राहत नाही का गं? तर आई म्हणतात नाही मी तू, आम्ही कधीच एकमेकांपासून काही लपवत नाही, तर तू मला अल्टिमेटम दिलायस ना म्हणून गेले मी बाबांकडे बाबांशी बोलायला. तर बाबांचं पण हेच म्हणणं आहे की मी इथून निघून जावं, तुम्ही दोघंही ना मला इथून घालवायच्या मागे लागलाय. तर मी तू बाळा अगं कारण आमच्या बाळा आमचं तुझ्यावर खूप प्रेम आहे गं असं आई म्हणतात. तर मिताली लगेच कशी रिॲक्ट करते, म्हणते वा हे पहिल्यांदाच ऐकते मी, प्रेम करतात म्हणून दूर लोटतात. तर आई म्हणतात का तुझं अनिकेत रावांवरती प्रेम नाही आहे? तर मिताली म्हणते काय संबंध? तर आई विचारतात प्रेम आहे की नाही तुझं तुझ्या नवऱ्यावर? तर मिताली म्हणते आहे. तर आई पुढे म्हणतात तरीसुद्धा तू त्यांच्यापासून लांब राहतेस असा प्रश्न विचारला आईने. आणि म्हणतात आम्ही तुम्हा दोघांना एकत्र राहायला सांगतोय तर तू आमच्या प्रेमावरती शंका घेतेस असं विचारतात. तर मिताली म्हणते आई ते वेगळं आहे. तर आई विचारतात काय वेगळं आहे? प्रेम हे शेवटी प्रेमच असतं ना मितू, आम्ही तुम्हाला दोघांना एकत्र राहायला सांगतोय तर तुला आमचा एवढा राग येतोय तर तिकडे अनिकेत राव एकटे राहत आहेत शेअरिंगमध्ये, हे कसं काय गं चालतं तुला? तर आई मी त्याला किती वेळा सांगितलं इथे येऊन राहा, पण त्याला माझं ऐकायचं नाही तर मी काय करू? अगं पण तू ऐक कधीतरी त्यांचं, तू मुरड घाल ना कधीतरी तुझ्या स्वभावाला असं आई सांगतात आणि म्हणतात तरच तुमचा संसार सुखाच होईल. तर मिताली म्हणते दरवेळेला मीच का माझ्या हट्टाला मुरड घालायची नाही का? तर आई म्हणतात असं नाही म्हणत आहे मी बाळा, पण तू जर का त्यांचं ऐकलंस ना तर तुझ्याकडे हक्क राहतो सांगण्याचा की आता तुम्हाला माझं ऐकलं पाहिजे, प्रत्येक वेळेला मी ऐकणार नाही, बरोबर आहे की नाही? तर मिताली म्हणते आई अगं आता तसं नसतं गं, खरं तर ना मला तर कळेनासं झालं आहे सुखी संसार म्हणजे काय असतो. तर आई विचारतात तुला सुखाचा संसार करायचा आहे ना? तर मिताली म्हणते आई कुणाला नको आहे सुखाचा संसार? तर आता आई म्हणतात ठीक आहे एक मिनिट. आता आई काय करतात बघा, मितालीच्या हातात ना 500 रुपयाची नोट काढून देतात आणि म्हणतात हे घे 500 रुपये घे. तर मिताली विचारते आई 500 रुपये काय आहे हे?
तर आई पुढे म्हणतात हे 500 रुपये घे आणि यात तुला कुठे सुख मिळते का बघ पहा बरं. तर मिताली म्हणते काय बोलतेस तू आई आहे? तर आई म्हणते मी जे काही बोलते ना त्याचा तू नीट विचार कर, कळलं का, असं म्हणतात आणि तिकडनं निघून जातात बरं का प्रेक्षकांनो. मितालीला म्हणजे असं समजावतात त्या आणि त्या गेल्यानंतर मिताली त्या 500 रुपयांकडे बघते आणि कसला तरी विचारात हरवते. खरंच मिताली काहीतरी चांगला विचार करेल का? तर प्रेक्षकांनो आता आईकडे ना भाजी निवडत बसल्या तर बाबा गाणं म्हणत तिथे गुणगुणत आलेले आहेत आणि ते सुद्धा त्यांच्या बाजूच्या खुर्चीवर बसतात आणि ना हळूच भाजी हातामध्ये घेतात. तर आई लगेच म्हणतात अहो अहो तुम्ही हे काय करताय, तुम्ही थांबा, हे करू नका हे सगळं. तर बाबा विचारतात काय झालं? तर आई म्हणतात मला तुम्ही असली कामं केलेली अजिबात आवडत नाही. तर बाबा म्हणतात लगेच अरे याला काय अर्थ आहे, म्हणजे आधी म्हणायचं की पुरुषांनी घरातली कामं करायला पाहिजेत आणि करायला लागलं की आम्हाला नाही आवडत, याला काय अर्थ आहे? तर आई म्हणतात खरंच हो, म्हणजे मी तर या ठाम मताची आहे की पुरुषांनी घरातली सगळी कामं करावीत आणि आता तुम्ही करता तर मी तुम्हाला नाही म्हणते, बरोबर आहे नाही, बरोबर नाही आहे नाही. तर बाबा म्हणतात चुकीचंच आहे. तर आई आता सांगतात करा. तर बाबा ना म्हणतात आईला शुभा ती आमची कट्टा गँग आहे ना, कट्टा गँग. आणि आता गप्पा मारतात बरं का आई बाबा. बाबा पुढे म्हणतात त्यातले मेंबर्स म्हणत होते बरेच दिवस झाले शुभा वहिनीच्या हातचं काही खाल्लं नाही आहे. तर आई म्हणतात बोलवा ना त्यांना. तर मध्यंतरी ती भिंत होती ना आपल्या घरात, म्हणून तर मी टाळत होतो, पण आता मी ना बोलवतो, झाडून बोलवतो बघ सगळ्यांना. तर आई विचारतात कसे आहेत हो सगळे? तर बाबा म्हणतात रिकामटेकडे टाइमपास करत असतात. तर आई म्हणतात रिकामटेकडे म्हणू नका हो त्यांना, आयुष्यभर खस्ता खाल्लेली माणसं आहेत ती, आता कुठे आयुष्यात रिकामपण आलंय, आता खरंच शांत म्हणजे मस्त एन्जॉय करायचं तर प्रत्येकाच्या पाठीमागे काहीतरी प्रकृतीचं कारण असेल ना. तर बाबा म्हणतात हो गं, निम्म्या लोकांना ना तर डायबेटीस आहे. तर आई हसतात बाबांकडे बघून. बाबा पुढे म्हणतात अगं ते सोनी माहिती आहेत ना तुला, सोनी, तर त्यांना तर कॅन्सर आहे. तर आई म्हणतात हो. तर बाबा पुढे सांगतात सेकंड स्टेजचा कॅन्सर आहे, त्यातल्या त्यात सिल्वर लायनिंग असं आहे की ऑपरेशनची गरज नाही आहे, तो असाच बरा होईल. तर आई म्हणतात देवाची कृपाच म्हणायची हो. ह्या दोघांच्या गप्पा चालल्या तर आली आता शमिका आणि म्हणते मावशी तुला ना आता एक सांगायचंच राहिलं, तर आज ना कुणाचा तरी फोन आला होता, काहीतरी घमघमाट कंपनी असं काहीतरी नाव होतं. तर बाबा म्हणतात एक मिनिट एक मिनिट, हे नाव मी कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतंय. तर आई पण म्हणतात घमघमाट, मला पण नाव ऐकल्यासारखं वाटतंय. तर शमिका म्हणते ते म्हणाले की त्यांना आपल्या रेसिपीज खूप आवडतात, तू जेव्हापासून स्पर्धा जिंकलेस ना तेव्हापासून ते तुला फॉलो पण करतात, त्यांना तुला भेटायचं आहे. आणि आई त्यांच्याकडे बघत राहतात बघा शमिकाकडे. तर बाबा म्हणतात म्हणजे त्यांच्याकडे काही प्रपोजल आहे का? तर शमिका म्हणते की हो, म्हणजे ते म्हटले की त्यांना आपल्या रेसिपीज विकत घ्यायच्या आहेत. तर लगेच आई म्हणतात काय रेसिपीज विकत घ्यायच्या आहेत? आणि मग त्याच्यात आई म्हणतात अशा कशा रेसिपीज विकत घेतील ते? आणि मग पुढे ना शमिका म्हणते मला पण माहिती नाही आहे सगळं. तर आई म्हणतात पुढे अगं त्यांनी आपल्या समजा रेसिपीज विकत घेतल्या आणि तुम्ही तुमच्या रेसिपीज करू शकत नाही असं त्यांनी म्हटलं तर आपण त्यावेळी म्हणजे काय करायचं, मग प्रॉब्लेम नाही का होणार? तर शमिका पण असं बघते. तर आई म्हणतात अहो असं काही होणार नाही, कोण कशाला माझ्या रेसिपीज विकत घ्यायला येईल, एक कॉम्पिटिशन जिंकले म्हणून काय एवढी मोठी प्रसिद्ध नाही झाले मी.
तर प्रेक्षकांना आई पुढे म्हणतात, मला तसं वाटतं शमिका, कोणी ना तुझ्या मित्राने किंवा मैत्रिणीने मस्करी केली, बाकी काही नाही. तर बाबा म्हणतात, अगं असं काही नाही, एखादा जेन्युइन पण असू शकतो ना. अगं त्यांचं म्हणणं काय आहे ते तर आपण ऐकून घेऊया, असं बाबा आईला समजावत आहेत आणि म्हणतात मग निर्णय काय घ्यायचा तो आपल्या हातात आहे. तर आई म्हणतात बरं ठीक आहे, समीर बाहेरगावी गेलाय, तो आला की आपण त्याच्याशी बोलून ठरवूया, असं बाबांना आणि शमिकाला आई सांगतात. आणि मग प्रेक्षकांनो हे काहीतरी वेगळंच गणित दिसतंय. आता नेमकं काय घडणार आहे हे बघूया, कारण आता समीर यायचीच वाट बघायची आपल्याला आणि यांची चर्चा काय होणार आहे ती. तर प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये ना आपल्याला काहीतरी वेगळंच बघायला मिळणार आहे, कारण तुमची पॉप्युलॅरिटी बघून आम्ही वेगवेगळ्या डिशेसमुळे मार्केटमध्ये त्याची मागणी वाढलेली आहे. तर माझं प्रपोजल असं आहे असं म्हणत ते आलेले आहेत, मला तुमची कंपनी विकत घेण्यात इंटरेस्ट आहे असं सांगितलं आहे त्यांनी. आणि आता या सगळ्यांचा डिसिजन काय असणार आणि त्या कंपनी विकत घेण्यातून नेमकं काय मिळणार किंवा हा दुर्गादेवींचा तर प्लॅन नसेल ना, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि येणाऱ्या ट्विस्टसाठी तुम्ही बघायला विसरू नका आई आणि बाबा रिटायर होत आहेत. आणि हो, सबस्क्राईब करून ठेवा, कारण जो काही ट्विस्ट येणार आहे तो काय आहे हे तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही व्हिडिओ पूर्ण.